कोल्हापुरात कलाकारांच्या न्यायहक्कासाठी पुन्हा एकदा रणशिंग फुंकलं गेलं आहे. तब्बल 18 ते 19 वर्षांपासून आपल्या मागण्यांसाठी झटणाऱ्या कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून शासनाला इशारा दिला आहे. कोल्हापुरात कलाकारांच्या न्यायहक्कासाठी आज एक मोठं आंदोलन उभारलं गेलं आहे. कलाकार महासंघ महाराष्ट्र राज्य संघटनेनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढत शासनाच्या विविध मागण्या तात्काळ मान्य करण्याची मागणी केली आहे. या आंदोलनादरम्यान जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात अनेक महत्त्वाच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यामध्ये विठाबाई भाऊमांग नारायणगावकर यांच्या नावानं कल्याणकारी महामंडळाची स्थापना व्हावी, वृद्ध कलाकार मानधनासाठी प्रत्येक जिल्ह्यात फक्त 100 प्रस्तावांची मर्यादा ठेवू नये, पात्र असलेले सर्व प्रस्ताव मंजूर व्हावेत, तसंच वृद्ध कलाकार मानधनासाठी उत्पन्न मर्यादा 60 हजारांवरून 2 लाख रुपयांपर्यंत वाढवावी अशा प्रमुख मागण्यांचा समावेश होता. कलाकार महासंघानं स्पष्ट इशारा दिलाय की या मागण्यांकडे शासनानं गंभीरतेनं लक्ष दिलं नाही तर राज्यभरात तीव्र आंदोलन उभारलं जाईल. या मोर्चात कोल्हापूर जिल्हा संघटक बाळासाहेब गारे, रामचंद्र मोरे यांच्यासह कलाकार महासंघाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.